तुम्ही असं म्हणता का, आज काहीच करावं असं वाटत नाहीये, कामं आहेत, कामं दिसतात आहेत, पण एनर्जीच नाहीये, डल वाटतंय, बोरिंग वाटतंय? मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे 8 असे उपाय जे घरात राहून सहज करता येतील आणि तुमची एनर्जी लेवल एका वेगळ्या लेवलवर देतील. हे उपाय खूप प्रभावशाली आहेत, मी स्वतः सुद्धा करते, कारण कधीतरी आळस कंटाळा हा येणारच. चला तर मग आळस बाजूला ठेवूया आणि नव्या जोमाने दिवसाची सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मधुरा दिवाच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मधुरा दिवा हे असं चॅनल आहे जिथे आपण स्वतःला घडवतो आणि पुढे नेतो. बऱ्याच वेळा असं होतं, आपण खूप काही आपल्याला करायचं असतं, आपण ठरवतो, पण आळस, थकवा, कंटाळा, मूड ऑफ याच्यामुळे आपण ते करू शकत नाही. पण ही सगळी स्थिती आपण बदलू शकतो अगदी लहान लहान गोष्टी करून. चला मग बघूया असे 8 सोपे उपाय, एकदम सिंपल सिंपल. सर्वात पहिले ना, दिवसाची सुरुवात साध्या स्ट्रेचिंगनी करा. थोडंसं अंग मोकळं झालं ना तरी सुद्धा फ्रेश वाटतं, आळस कमी होतं. सकाळी उठल्यावर काहीच न करता मोबाईल बघायचा, इन्स्टा स्क्रोल करत राहायचं, ही सगळ्यांना आपल्याला सवय असते. पण त्याऐवजी 5 मिनिटं फक्त स्ट्रेचिंग केलं, हातपाय जरा मोकळे केले तर बरं वाटतं. हात वर करून ताणा, मान डावीकडे उजवीकडे वळवा, गुडघे हलवा, जसं जमेल तसं करा. हळूहळू शरीराला एक नवा ऑक्सिजन मिळतं, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि आळस निघून जायला मदत होते. कोमट पाणी प्या. डिहायड्रेशन म्हणजे स्लो एनर्जी. तुम्हाला जर का थकवा जाणवत असेल, डोकं जड वाटत असेल, तर ह्याचं एक मेन कारण असू शकतं की शरीरात पाण्याचा इंटेक कमी आहे. सो झोपेतनं उठल्या उठल्या थोडंसं कोमट पाणी पिऊ शकता. ह्याच्यामुळे काय होतं तर तुमचं डायजेशन सुद्धा सुधारतं आणि एनर्जी लेवल वाढायला सुद्धा मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे कोमट पाण्यात जर का आपण लिंबू आणि मध सुद्धा घालू शकतो. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की ह्यानी वजन सुद्धा कमी होतं आणि बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते. तिसरी महत्वाची टिप म्हणजे टू do list करा. हे मी नेहमीच सांगते, यादी करणं फार महत्वाचं आहे. वयाप्रमाणे ना काही काही गोष्टी विसरून जातो. आज आपल्याला काय काय करायचंय या विचारांनीच बऱ्याचदा गोंधळ होतो. अरे बापरे, हे करायचंय, ते करायचंय. सो त्याच्यापेक्षा व्यवस्थित लिहून काढा. मी तर सगळं लिहून काढते, पण जर तुम्ही सकाळी एक छोटी यादी केली आणि 5-6 कामं त्याच्यात लिहिली तर तुम्हाला एकदम सॉर्टेड वाटतं. तुम्ही फोकसनी लक्ष केंद्रित करून त्याच्यावर काम करू शकता आणि तुम्हाला आळस सुद्धा येणार नाही आणि बेसिकली टेन्शन येणार नाही. यादी फक्त मोठ्या कामाची नसावी, छोटी छोटी कामं सुद्धा लिहून ठेवा.
आज मुलांशी 10 मिनिटं बोलायचं आहे, माझ्या आवडती कविता वाचायची आहे किंवा एक कप चहा शांतपणे बसून प्यायचा आहे. महत्वाची गोष्ट आहे हो, ह्या सुद्धा लिहून काढा. सो हे तुमचं छोटे छोटे गोल्स सुद्धा ह्याच्यातनं तयार होतात. लहान कामांपासून सुरुवात करा. मोठं काम करायला सुरुवात होतच नाही असं तुम्हाला वाटतं का? छोट्या छोट्या गोष्टी करत करतच मोठ्या गोष्टींकडे आपण जातो. मग सुरुवात करा अगदी छोट्या गोष्टींनी. उदाहरणार्थ की आज मला माझं कपाट आवरायचंय, टेबलावरचा पसारा आवरायचा आहे, आज माझं मेकअप किट आहे ते मी आवरून ठेवणार आहे. डिक्लटर करणं खूप महत्वाचं आहे. हे केलं की मनात विचार येतो, चला आता मूड आलाय, मस्त कामाला सुरुवात करूया. आणि एकदा काही आपली बॅटरी चार्ज झाली ना की आपण बायकांना दना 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 सगळी कामं उरकून टाकतो. खरं आहे की नाही? माझं तर असं होतं की एकदा सुरुवात केली की झालं, संपलंच. उत्साही संगीत ऐका. म्युझिक ना खूप महत्वाचं आहे. संगीत हे ह्याच्याने काय होतं, आता मी म्हणते ना, तुम्ही संगीत म्हणजे अगदी शास्त्रीय संगीत वगैरे आवडत असेल तर ती तुमची इच्छा, पण छान मस्त बॉलिवूड म्युझिक ऐकलं ना की मूड एकदम मस्त होतो. मी तर BTS fan आहे, त्यामुळे मला BTS ची गाणी, इंग्लिश गाणी, कोरियन गाणी खूप आवडतात. दान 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 आपलं मस्त म्युझिक लावायचं आणि ते गाणी ऐकत ऐकत कामं आपली उरकून टाकायची. करून बघा, मूड पण फ्रेश होतं. अजून एक छान गोष्ट म्हणजे छान रंगीत कपडे घाला. तुम्ही मला कधी बघितलंय का विटके सिटके कपडे घातलेले? मला अजिबात आवडत नाही. मला मळके रंग घातले ना, डल कलर्स घातले ना की खूप असं वयस्क झाल्यासारखं वाटतं. मी आपले मस्त रेड, ब्लॅक, प्रोफेशनल कलर्स किंवा आपलं मस्त छान छान पैठण्या असे घालूनच व्हिडिओ करते. एक वेगळाच मूड तयार होतो. त्याच्यामुळे ना आपला कलर्समुळे आपल्या माइंडसेटवर खूप फरक पडतो. अर्थातच म्हणजे कॉर्पोरेट्सना जाताना वेगळे कलर्स, व्हिडिओजच्या संदर्भात वेगळे कलर्स, विषयासंदर्भात वेगळे कलर्स, सो अशा वेगळ्या वेगळ्या टाईपचे कलरफुल कपडे घातले ना तर मला मस्त वाटतं. अजून एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही मला एकदा म्हणाला यूट्यूब व्हिडिओ, सोशल मीडिया बघू नका ताई, तुम्ही म्हणता मग तुमचे व्हिडिओ का बघायचे? अहो मला असं म्हणायचं होतं की अति पण बघू नका. खूप जास्ती तुम्ही कंटिन्युअस मोबाईल स्क्रोल करत राहिला तर त्याच्याने सुद्धा थकवा येतो, आळस येतो, कधी कधी बोर झाल्यासारखं वाटतं. सो थोडासा वेळ, आता मी सांगितलं होतं रात्री झोपताना शक्यतो खूप वेळ मोबाईल बघू नका, त्याच्यामुळे झोप चांगली लागत नाही. तर थोडासा मोबाईलचा वापर कमी करा. दिवसातनं एखादा तास असा ठेवा की तुम्ही मोबाईल अजिबात बघा, स्वतःला रिवॉर्ड द्या. आता बघा बरं, आपल्याला कोण आपलं कौतुक करतंय, आपणच आपलं कौतुक करायचं. आज आपण एखादी टास्क कंप्लीट केली, आज आपण एखादं आळस झटकून छान काम केलं तर स्वतःला छोटंसं बक्षीस द्यायचं, आपल्या आवडीचा पदार्थ करून खायचा किंवा मस्त छानपैकी कॉफी प्यायची, एखादा फेस पॅक लावायचा किंवा हेड मसाज करून घ्यायचा. काहीतरी आपल्याला बक्षीस पाहिजे. एवढा आळस जर का आपण त्याच्यावर मात केली आहे तर स्वतःला रिवॉर्ड तुम्ही छोटे छोटे देऊ शकता. त्यांनी उत्साह वाढतो आणि मोटिवेट. मैत्रिणींनो, आळस सगळ्यांना येतो, पण त्याच्यावर उपाय करणं हे आपल्या हातात असतं. आळस येणं हे खूप स्वाभाविक आहे, पण आळशी म्हणून आपण जगायला नाही पाहिजे. हे साधे साधे जे 8 उपाय आहेत, हे जे प्रामाणिक पावलं तुम्ही रोजच्या आयुष्यात जर का घेतली तर तुम्हाला नव्याने काम करावंसं वाटेल, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वाढेल आणि सतत काहीतरी हॅपनिंग आयुष्यात होत राहील. हे तुम्ही करून बघा. आळस झटकणं सोपं आहे, फक्त थोडीशी मेहनत त्यासाठी घ्यावी लागते, एक छोटंसं पाऊल उचलावं लागतं. सो मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये लिहून सांगा की मी आज आळस झटकणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्या तमाम जनतेला, सर्व मैत्रिणींना Madhura Eva कारण असं एक चॅनल आहे जिथे घर बसल्या तुम्हाला आत्मविश्वास, प्रेरणा आणि नवीन दृष्टिकोन मिळतो. पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया एका नवीन विषयासकट. टिल then मंडळी, stay happy, stay motivated and don't be lazy. नमस्कार.